एका किलोवर 100 ते 150 रुपये सहज कमावतात ते.
मग वर्षाला तुम्हाला याचा किती क्विंटलपर्यंत उत्पन्न होते सर?
याचं क्विंटल म्हटल्यापेक्षा आम्ही पैशानं काढतो.
पैशानं?
हा, म्हणजे कसं क्विंटलवर काही आम्ही लक्ष देत नाही किती क्विंटल झालं, कारण लहान मोठे हे ते.
हां हां.
तर तरी एकरी 5-6 लाख रुपये होतात.
असं. सर्व खर्च जाऊन?
हो, खर्च जाऊन 5-6 लाख रुपये एकरी.
असं असं.
याच्यानंतर वाढणारच आहेत ते.
मग शेतकऱ्यांसाठी, दुसऱ्या शेतकऱ्यांसाठी याच्याबद्दल म्हणजे तुम्हाला काय सांगायचं आहे दुसऱ्या शेतकऱ्यांना?
हे लावायला पाहिजे, कोणती फळबाग लावायला पाहिजे. हे सोयाबीन फयाबीनच्या नांदी नाही राहायला पाहिजे.
असं.
सोयाबीन मजुरी हे न ते न ते प्लस मायनस केलं तर ते सारखंच होते.
हां.
कोणती फळबाग, सीताफळ, आंबे,
हम्म, हम्म.
ड्रॅगन फ्रूट महागात जाते, परंतु याला 1,60,000 2.5 एकराले सबसिडी आहे गव्हर्नमेंटची, हे लावू शकतात काही लोक.
हां. आणि याला सबसिडी पण आहे?
हो, आमच्याकडे रोपं पण आहेत.
हां हां.
रोपं देतो आम्ही 75 रुपये. 75 रुपये.
म्हणजे तुम्ही रोपं पण विकता?
रोपं केलेले आहे आम्ही.
असं असं.
इकडे दाखवून द्या.
हां हां.
पण ते इथं चांगले नाही, तिकडे चांगले आहे.
हे रोपं आहेत. हां हां. हां हां. रोपवाटिका तिकडे आहे तुमची?
हो, हे इथून पूर्ण.
हां हां, ठीक आहे. मग शेतकऱ्यांनी हे जर उत्पन्न काढलं तर चांगलं समजा त्यांना मुनाफा चांगला मिळू शकते याच्यापासून.
हो, सुरुवातीला खर्च आहे.
हां.
सुरुवातीला पैसे पाहिजे, नंतर मग काही पैसे नाही. 20-25 वर्षाचं पीक आहे.
असं असं. 20-25 वर्ष चालू शकते.
20-25 वर्ष चालते चांगलं मॅनेजमेंट केलं तर.
हां हां.
त्याच्यामुळे
आणि या रोपापासून उत्पन्न पण मिळू शकते.
एका वर्षात सुरू होऊन जाते उत्पादन.
असं असं.